इतिहासामध्ये स्त्रियांवरती कोणती बंधनं घातली गेली हे आपण बघितलं. इव्हन गुलामगिरी जर तुम्ही पुस्तक वाचलं तर महात्मा फुलेंनी प्रत्येक देवाच्या पदव्या सांगितल्या आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश अशा पदव्या त्यावेळेस या देवांना मिळायच्या, इंद्र अशा पदव्या मिळायच्या. यातून दोन व्यक्ती अशा होत्या की जे थोडे स्त्रियांसाठी आपण म्हणू शकतो सेन्सिटिव्ह होते. त्यांना असं वाटायचं की नको महिलांवरती अन्याय. मग काय करायचं, महिलांनी महिलांचं त्यांनी ऐकायला नाही पाहिजे, त्यांना मंदिरातच जाऊ द्यायचं नाही. ते दोन देव कोणते तुमच्या लक्षात आलं असेल, या पदव्या होत्या. ऍक्च्युली तुम्ही त्यांच्याकडे देव म्हणून नका बघू, त्या एक समाजामध्ये दिलेल्या त्यांना पदव्या होत्या. तर त्या लोकांना तिथं जाऊ नका देऊ. भारतीय राज्यघटना ज्यावेळेस आपण उघडायला सुरुवात करतो तर भारतीय राज्यघटनेचं कलम किंवा आर्टिकल चौदा याच्यामध्ये सांगितलेलं आहे की स्त्री अथवा स्त्री असो अथवा पुरुष, त्यांना कुठेही जाण्याचं कुठेही येण्याचं पूर्णपणे स्वातंत्र्य आहे. कोणीही त्यांना कोणत्याही धर्माच्या जातीच्या नावाखाली अडवू शकत नाही. तर ही पहिली पायरी उघडली ती कलम किंवा आर्टिकल चौदाने आपल्यासाठी. आर्टिकल पंधरा तुम्हाला सांगतं की तुमच्या जवळ कोणती, जसं मनुस्मृतीमध्ये सांगितलं होतं की स्त्रियांजवळ संपत्ती ठेवायची नाही, आर्टिकल पंधरा नुसार मौल्यवान संपत्ती स्त्रिया स्वतःजवळ बाळगू शकत आहे, ती कोणत्याही प्रकारची का असेना. आर्टिकल सोळा ए नुसार तुम्हाला कामाचा अधिकार मिळाला. स्त्री असो अथवा पुरुष, नोकरीची त्याला समान संधी राहील. तुम्ही कुठेही जा, कोणत्याही ठिकाणी जा, तुमच्यात गुणवत्ता असेल तर नोकरी मिळवताना फक्त तुम्ही स्त्री आहात म्हणून तुम्हाला तिथे डावललं जाणार नाही. यानंतर सर्वात महत्त्वाचं कलम म्हणजे आर्टिकल एकोणचाळीस. या एकोणचाळीस कलमाअंतर्गत पूर्वी जर आपण बघितलं तर वेतनामध्ये जवळपास मी पहिले बोलले की मजूर स्त्रिया असेल किंवा मालक असेल, अगदी पाश्चात्य देशात सुद्धा आपण बघितलं की संघर्ष झाला. पुरुषांना मिळणारं वेतन हे जास्त होतं, महिलांना मिळणारं वेतन हे कमी होतं. I think शेती क्षेत्रामध्ये ज्या मजूर स्त्रिया काम करतात तर गहू सोंगणारे जे कामगार असतात त्यांना पन्नास रुपये मिळायचे जोपर्यंत आम्ही लहान होतो त्यावेळेस आम्ही बघितलेलं आहे, आणि स्त्रियांना तीस रुपये मिळायचे. बाबासाहेबांनी आर्टिकल एकोणचाळीस नुसार समान वेतन सांगितलेलं आहे. स्त्री असो अथवा पुरुष, कामाचा जर दर सारखा आहे, कामाच्या तासांचं नियमन जर सारखं आहे तर दोघांनाही मिळणारं वेतन कसं असेल, समान असेल. आणि सगळ्यात मोठं आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कलम आहे संविधानामध्ये दिलेलं ते म्हणजे आर्टिकल एक्कावन्न. या एक्कावन्न आर्टिकलनुसार त्यांनी राज्यांना असं एकदम निक्षून सांगितलेलं आहे, प्रतिबंध केला आहे की जेव्हा एखाद्याच्या जीविताला काही कारणाने धोका उत्पन्न कर होत असेल तर अशा प्रथा, अशा परंपरा लगेच तत्काळ राजाने बंद करायच्या आणि जोही कोणी हा कायदा मोडेल त्याच्यावरती कठोर अनुशासन करायचं. त्याचा परिणाम काय झाला, विधवा विधवांचे जे समजा.
हत्या केल्या जायच्या त्या विधवा हत्या किंवा सती प्रथा जी आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात चालू होती, ती सती प्रथा बंद झाली. म्हणजे ही किती मोठी देणगी आपल्या भारतीय स्त्रीवर्गाला लाभलेली आहे की तुम्हाला माणूस म्हणून जीवन जगण्याचा अधिकारच त्या व्यक्तीमुळे प्राप्त झाला. म्हणून आपण घेतो तो श्वास आणि खातो तो घास, तो फक्त बाबासाहेबांच्या मालकीचा आहे. आज जी पण स्त्री उंच मानेने फिरते, सांभाळते, आपलं घर दार जगते, त्या स्त्रियांच्या पाठीमागे एकच हात आहे आणि तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगायचे की आपल्या आपल्या जर देशाचा इतिहास पाहिला तर हा तलवारींचा इतिहास आहे, पण तलवारीपेक्षा सुद्धा जास्त धार जर कशाला असेल तर ती धार असते शस्त्राला, आणि ते शस्त्र कोणतं तर लेखणी. त्या लेखणीच्या शस्त्राने जवळपास स्त्रियांच्या अवतीभोवती जेवढे साखळदंड वागलेले होते ते सगळे तोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांचे विचार मी जसं बोलले की ते एक शस्त्र म्हणून आपल्याला संपूर्ण समाजामध्ये काम करताना दिसतात. अजून एक दुसरी गोष्ट जी त्यांच्या आयुष्यातली एकदम महत्वपूर्ण मला वाटते की आपल्याला माहिती आहे की बाबासाहेब कायम बोलायचे, महात्मा फुलेंनीही हाच मार्ग सांगितलेला होता. जे महात्मा फुले सांगायचे ते प्रत्यक्ष कृतीमध्ये बाबासाहेबांनी उतरवलेलं आपल्याला दिसतं की स्त्रियांसाठी वेगळे कायदे करा, त्यांच्यासाठी तुम्ही वागवताना, त्यांना जगवताना, त्यांना वाढवताना त्यांच्याही सोयीच्या असतील अशी थोडीफार तुम्ही संहिता तयार करा. पण महात्मा फुलेंच्या नंतर बाबासाहेबांनी ती संहिता सुरू केली लिहायला आणि त्या संहितेचं नाव सर्वांना माहितीच, त्याला हिंदू कोड बिल असं म्हटलं जातं. दोन वर्ष बाबासाहेबांना राज्यघटना लिहायला लागले. हिंदू कोड बिल जे लिहिलं गेलं त्या हिंदू कोड बिलासाठी या महामानवानं त्याच्या जीवनातले सहा वर्ष दिलेले. आपल्या लक्षात एक गोष्ट इथं डिफरन्स अंतर लक्षात घ्या, जी भारताची राज्यघटना सगळ्यात मोठी राज्यघटना आपल्या देशाची आहे, सगळ्यात मोठी हस्तलिखित राज्यघटना आपली आहे. संपूर्ण जगामध्ये चांगले चांगले ज्या गोष्टी असेल त्या चांगल्या गोष्टी शोधून त्या त्यांनी आपल्या राज्यघटनेमध्ये उतरवलेल्या आहेत. आणि त्याच बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल लिहायला जर सहा वर्षाचा कालावधी घेतला असेल तर त्याच्यामध्ये स्त्रियांचं जीवनाचं चित्रण किती जवळून त्यांनी केलेलं असणार आहे, त्याच्यावरच्या उपाययोजना किती जवळून त्यांनी केलेल्या असेल. आज एक गोष्ट खूप म्हणजे वाईट पण वाटते की ज्यावेळेस बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल संसदेत सादर केलं तर त्यावेळेस हिंदू कोड बिलामध्ये प्रमुख असे सहा कायदे आहेत. या सहा कायद्यांमध्ये सुरुवातीला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी समर्थन केलं होतं बाबासाहेबांचं, पण नंतरच्या कालखंडामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद असेल, सरदार वल्लभभाई पटेल असेल, या लोकांनी जास्तच विरोध त्याला सुरू केला आणि त्यातले फक्त चार कायदे त्यांनी संमत केले.
आता हे चार कायदे कोणते आहेत? तर बहुभार्या पद्धती जी आहे ती बहुभार्या पद्धती त्यांनी बंद केली. स्त्रियांना पोटगीचा अधिकार दिला, त्यांना वारसा हक्क मिळाला, म्हणजे संपत्तीमध्ये सुद्धा हक्क पित्याच्या पण आणि पतीच्या पण, हा स्त्रियांना मिळायला सुरुवात केली. पण तत्कालीन धर्ममार्तंड जे लोक होते त्यांनी तिथे स्त्रियांचाच वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला आणि स्त्रियांच्या काही उच्च जातीय स्त्रियांची असे मोर्चे तयार करून बाबासाहेबांच्या नावाने त्यावेळेस त्यांनी संसदेत होती मोठ्या मोठ्या घोषणाही दिल्या, पण तरी तिथे ते डगमगले नाही आणि त्यांनी त्यांचं काम पुढे चालू केलं. पण जेव्हा हिंदू कोड बिलामधले चारच कायदे मंजूर करण्यात आले आणि संपूर्ण हिंदू कोड बिल जवळपास गुंडाळून त्यांनी बाजूला टाकलं, त्यावेळेस एकदम उद्वेगानं बाबासाहेब म्हटले होते की ज्यांनी हिंदू कोड बिलाची हत्या केली त्यांच्यामध्ये राहून मी माझं मंत्रिपद भूषवणार नाही. आणि एका मिनिटात क्षणाचाही विलंब न करता ब्रिटिश कालावधीच्या दरम्यान मंत्री झालेल्या व्यक्तींनी प्रथमतःच राजीनामा दिल्याची भारताच्या इतिहासामधली ही पहिली आणि शेवटची वेळ. आज विचार करा, खैरलांजीचं प्रकरण झालं, त्या दोघी मायलेकींची इतकी निघृणपणे हत्या केली. महाराष्ट्रातल्या कुठल्या मंत्र्यांनी त्यावेळेस स्त्रियांसाठी अशा पद्धतीने आपलं मंत्रिपद सोडलं का? निर्भयाचं एवढं मोठं काम संपूर्ण देशामध्ये झालं, अख्खा देश हादरला. इथं मी फक्त विकृतीबद्दल बोलते, ती कुणाच्याही मनात जन्म घेऊ शकते, पण त्यावेळेस त्या निर्भयासाठी कोणत्याही नेत्यानं आपलं पद सोडलं का? यानंतर कोपर्डीचं असेल किंवा आता आपण नाशिकची जी महिला डॉक्टर आहे तिच्या आत्महत्येचा विचार केला किंवा आपण कर्नाटकमध्ये ज्या महिला डॉक्टरने आत्महत्या केली तिच्या संदर्भात विचार केला, कर्नाटकमध्ये किंवा ती अरुणा शानबाग सारख्या महिला आहेत ज्यांच्यावरती बलात्कार झाले, ज्यांच्या निघृण हत्या झाल्या, त्यांच्यासाठी आपली खुर्ची सोडणारा एक तरी मंत्री किंवा नेता आपल्या समोर आहे का? जर नाही तर बाबासाहेबांचं हे मोठेपण आपण लक्षात घेतलं पाहिजे की फक्त स्त्रीला सन्मान म्हणून जिवंत करणारे कायदे नाकारले तर त्यांनी त्यांच्या पदाचा डायरेक्ट राजीनामा दिला. स्त्रियांसाठी असताना स्त्रियांसाठी भांडणारा, स्त्रियांचा कैवारी एकमेव म्हणजे समाज सुधारक जर कोणी असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. खूप सहज बोलतो आपण की आम्हाला डिलिव्हरीच्या रजा पाहिजे आहे. ज्यावेळेस खाण कामगार, ज्यावेळेस ते मजूर मंत्री होते तर त्यावेळेस खाणीत काम करता खाणीत काम करणाऱ्या ज्या स्त्रिया असेल त्यांचं ज्यावेळेस त्यांनी गेल्यानंतर परीक्षण केलं, पाहणी केली, त्यांच्या लक्षात आलं की काही स्त्रिया अशा होत्या की खाणीमध्ये जाताना त्यांना असंख्य वेदना व्हायच्या, त्या प्रेग्नेंट राहायच्या. त्यांना विचारलं त्यांनी की तुम्ही अशा पद्धतीने ह्या अवस्थेमध्ये का येता तिथे कामाला? तर त्या बोलल्या, जर आम्ही आता आलो नाही तर आम्हाला कामावरून काढून टाकतील, म्हणून आम्हाला यावंच लागलं. पोट तिडकीनं ही वेदना समजून घेणारी फक्त एखादी आईच असेल ना.
बाबासाहेबांनी लगेच कायदा बनवला, खाणकाम खाणीमध्ये काम करणाऱ्या ज्या स्त्रिया असेल त्यांना प्रसूती रजा देण्यात यावी. दुसऱ्या बाजूला कोळसा खाणी, कोळशाच्या ज्या खाणी असतात त्यांच्यामध्ये काम करणाऱ्या स्त्रिया होत्या, त्यांच्याही बाबतीत त्यांना ती स्थिती दिसायची की जवळपास संपूर्ण दिवसभर उभं राहायचं पण पुरुषांपेक्षा त्यांना मिळणारा पगार हा कमी आहे. त्यांनी कायदा केला की दोघांनाही, पुरुष असेल अथवा स्त्री, दोघांनाही मिळणारं वेतन कसं असेल इथंही समान असेल. यासोबत काही स्त्रिया अशा राहायच्यात की घरामध्ये मुलगाच आजारी आहे, मुलगी आजारी आहे, इतर काही गोष्टी असेल तर अशा स्त्रियांसाठी एकवीस दिवसाची किरकोळ रजा देण्यात यावी. प्रसूती रजा सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या राज्यघटनेमध्ये जी बारा आठवड्याची दिली गेली होती, दोन हजार सतरामध्ये तिचं परिवर्तन करून आज ती सत्तावीस आठवड्यांची झालेली आहे. हे जे आपण काम बघतोय हे बाबासाहेबांचीच देणगी आहे. हे नव्यानं कोणीही करत नाही, फक्त ते काय करत चालले त्याचा स्कोप वाढवत चालले, त्याची व्याप्ती ते लोक वाढवत चाललेले. जे हिंदू कोड बिल नाकारलं तेच हिंदू कोड बिल आता जिवंत करतायत. मग आता विधवा विवाह जे म्हणतो आपण त्याला मान्यता मिळालेली आहे. आता हुंडा प्रतिबंधक कायद्याची निर्मिती झालेली आहे. आता महिलांवरती ज्या घरगुती हिंसा केल्या जातात तो अधिकार सुद्धा त्यांना मिळा म्हणजे त्यांचा काढून घेण्यात आलेला आहे. म्हणजे वेगवेगळ्या बाजूंनी हिंदू कोड बिलामध्ये जे कायदे पूर्वी गुंडाळून फेकलेले होते तेच आता परत येत आहेत आणि त्याच कायद्यांच्या संरक्षणामध्ये आजची स्त्री श्वास घेऊ शकते, आपल्या विरुद्ध होणाऱ्या अन्यायाविरुद्ध ती दाद मागू शकते. हे इथे आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. आज बाबासाहेबांच्या बाबतीत आपण बोलायला, त्यांच्या प्रत्येक कामाबद्दल जरी बोलायला सुरुवात केली तर मला वाटतं की दोन शब्दांमध्ये आपण त्यांना उतरवू शकत नाही. पण तरी देखील हा एक प्रयत्न आहे की आज ज्यावेळेस आपण शिक्षित स्त्रिया असेल, आज सगळ्यात जास्त या गोष्टींचा फायदा उच्चवर्णीय स्त्रियांना जास्त होताना दिसतो, परंतु याची जाणीव देखील त्यांना नाही. त्यांना वाटतही नाही की जी सहज रविवारची सुट्टी आम्ही सांगतो, आठ तासांचं नियोजन आम्ही सांगतो किंवा आम्हाला ज्या प्रसूती रजा मिळतात त्या रजांचा आम्ही हवाला देतो, ती सगळी देणगी त्यांच्यासाठी बाबासाहेबांनी केलेली. ज्या पद्धतीनं कामगारांचा कैवारी म्हणून कामगारांच्या पाठीमागं उभे राहिले, त्याच पद्धतीनं स्त्रियांचा कैवारी म्हणून आपलं पद सोडत आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देत ते इथे स्त्रियांच्याही बाजूला आपल्याला ठामपणे उभे राहिलेले दिसतात. त्यांच्या प्रत्यक्ष जीवनात त्यांच्यावरती अनेक गोष्टींचा आपल्याला माहिती आहे की अपमानांना त्यांना सामोरं जावं लागलं. ज्यावेळेस बाहेर ते बसायचे, त्यांना ज्यावेळेस शिक्षणासाठी बाहेर बसवलं जायचं तर त्यांचे कान, त्यांचे डोळे, त्यांचा मेंदू हा फक्त तिथं वर्गातल्या फळ्याकडे असायचा, कारण त्यांचं डोकं बहुतेक समाजाच्या परिवर्तनासाठी बनलेलं असेल. आज खूप गोष्टी आपल्यासाठी सुद्धा आपण कसे पालक व्हावे, आपण नेहमी शिकलो पाहिजे या गोष्टींमधून. म्हणून मी ह्या गोष्टी बोलते की ज्यावेळेस दहावीची परीक्षा तालुक्याच्या ठिकाणी बाबासाहेबांची व्हायची तर बाबासाहेब दहावीच्या परीक्षेला गेले की जेवून आल्यानंतर रामजी बाबा जे होते ते त्यांना जेवायला वाढायचे.
जेवण झाल्यानंतर बाबासाहेब म्हणायचे की तुम्ही माझ्यासोबत बसा. ते म्हणायचे नाही, मला भूक नाही, मी नंतर जेवतो, तू पहिले जेव. असं बरेच दिवस, दोन चार दिवस झाले, त्यांनी बघितलं. मग एक दिवस रामजी बाबांच्या लक्षात आलं, बाबासाहेबांच्या लक्षात आलं की वडील दररोजच का नाही म्हणताय, म्हणून त्यांनी नाही का जे पुचडी असते ती पोळ्यांची, ती अशी उघडली तर त्यांना काही भाकरीचा एवढासा तुकडाही दिसला नाही. मग त्यांनी विचारलं बाबासाहेबांनी की तुम्ही रोज मला असंच सांगता का की तू जेवून घे, मी नंतर जेवतो, असं कसं काय चालणार? त्यावेळेस रामजी बाबा बोलले होते की ज्या दिवशी तू संपूर्ण मुलांसाठी कष्ट घेत एक वेगळी शाळा निर्माण करशील, एक वेगळं जग निर्माण करशील, सगळ्या लोकांना जगण्याचा अधिकार मिळवून देशील, त्या दिवशी खऱ्या अर्थानं माझं पोट भरेल. ही आपल्यासाठी केलेली रामजी बाबांची सुद्धा एक त्यागाची आठवण आहे, हे आपण विचार केला पाहिजे. ज्या वेळेस बाबासाहेब शाळेमध्ये जायचे तर शाळेमध्ये त्यांना अनेक गोष्टींना त्यांना विचारलं पण होतं एकदा की जगातला सर्वात मोठा दूरचा ग्रह कोणता असेल? बाबासाहेबांनी उत्तर दिलं, जगातला ग्रह नाही पण पाण्याचा माठ खूप दूर असतो. याच्यावरून त्या पाण्याची किंमत आपल्याला कळते. जिथं जगण्याचा अधिकारही नव्हता, पाणी पिण्याचा अधिकारही नव्हता, पदोपदी तिथं हाल अपेष्टा होत्या, त्या सगळ्या हाल अपेष्टांना सहन करत पुढे जाणं एवढं सोपं होतं का? परंतु ज्यावेळेस त्यांचे वडील त्यांना म्हणायचे की जर तू आता हारला, तू जर शिकला नाही, हे तुझ्या वाट्याला आलं बरोबर आहे, पण जर तू हारला, तू मागे पडला तर कदाचित हा समाज भविष्यात पुढे येऊ शकत नाही. बाबासाहेबांकडे माहिती आहे आपल्याला आशिया खंडातला हा पहिला व्यक्ती ज्याने डी एस सी ची पदवी घेतलेली आहे. आजही दोन हजार चोवीस पर्यंत ती पदवी कोणीही घेतली नाही, एकमेव बाबासाहेबांच्या नावावरती ती जमा आहे. कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेबांना एक सर्वोत्कृष्ट विद्यार्थी म्हणून गणलं गेलेलं आहे. एकशे तेवीस लोकांची जगातल्या यादी काढली गेली, त्या यादीतून अकरा निवडक लोक चाळणी पद्धतीने काढले आणि त्या चाळणी पद्धतीमध्ये एक नंबरला नाव डॉक्टर भीमराव आंबेडकर इंडिया असंच येतं. असं असताना त्यांची जी पदवी आहे जवळपास त्यांना चौतीस पदव्या होत्या, नऊ भाषांचं ज्ञान होतं. एवढा प्रखर पंडित व्यक्ती, त्याने जर त्याचं अमेरिकेमध्ये जीवन सुरू केलं असतं तर कदाचित खूप आलिशान जीवन जगता आलं असतं. ते सोडून ते भारतात आले. इथं त्यांच्या अंगावरती फायली फेकल्या जायच्या, त्यांना पाणी दिलं जायचं पाणी दिलं जायचं नाही. आणि दुसरीकडे युरोप खंडातले लोक म्हणायचे की तुम्ही आमच्या देशात या, आमचं मंत्रीपद घ्या. एवढ्या मोठ्या सुखाचा त्याग करून ते भारतात कोणासाठी आले तर फक्त समाजासाठी. त्या समाजाला, त्या समाजामध्ये फक्त नवबौद्ध समाज नाहीये, त्या समाजामध्ये जवळपास एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत ज्या पण गुन्हेगार समजलेल्या जमाती होत्या, त्या जमातीच्या बाहेर टाकून दिलेल्या होत्या, त्या सगळ्या जमातींवरचा खटला सुद्धा बाबासाहेबांनी मागं घेतला. आणि आज आपण बघतो की धनगर समाज जो आहे तो धनगर समाज एक सुखेचा निश्वास टाकताना आपल्याला दिसतो. आणि बाकीच्या अजून अठरा पगड जमाती आहेत ज्यांना अजून पण सामावून घेतलं गेलं नाही, त्यांचं गुन्हेगिरी गुन्हेगारीकरण बाबासाहेबांनी थांबवलं, त्यांना प्रवाहात आणलं, पण आजच्या व्यवस्थेनं त्यांना आजही प्रवाहात आणलं नाही. ते लोक आजही आपल्याला डोंगरदऱ्यांमध्ये दिसतात. आणि त्यांच्या स्त्रियांची अवस्था बघा तुम्ही, त्यांच्या स्त्रियांची अवस्था नामध्ये जमा आहे. म्हणून आज जेव्हा आपण जगतो, वाढतो, बोलतो, त्या जगण्यावर, वाढण्यावर, बोलण्यावर जर कोणाचा हक्क असेल तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. अनेक कामं केली त्यांनी. जवळपास आपण बघितलं की स्त्रियांना मिळणारं समान वेतन असेल, त्यांना प्रसूती रजा असेल किंवा स्त्रियांसाठी केलेलं काम असेल, हा अपमान झेलणं किंवा आपण फक्त समाजासाठी जगतोय, आपण समाजाची बांधील आहे, हा निग्रह असणं हा प्रत्येकाच्या ठाई नसतो. हा प्रयत्न महात्मा फुलेंनी त्यांच्या कालखंडात एकदा केलेला होता. एक ज्ञान नावाचा मागासवर्गीय मुलगा होता. त्या मुलाची ख्याती संपूर्ण जगामध्ये पसरलेली होती, म्हणजे सॉरी त्या पाड्यामध्ये पसरलेली होती की हा मुलगा खूप हुशार आहे आणि जर भविष्यात त्याला शिक्षणाची संधी दिली तर हा काहीतरी समाजासाठी करेल. मग त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले यांचे मित्र होते मिचेल साहेब म्हणून. तर महात्मा ज्योतिबा फुले यांना सांगितलं त्यांनी, महात्मा फुलेंनी सांगितलं की हा जो ज्ञान आहे याला जर ज्ञान मिळालं तर कदाचित हा भविष्यातला नायक ठरू शकतो, तुम्ही याला शिक्षण द्या. तो मुलगा शाळेमध्ये गेला. त्या मुलाला शाळेत जात असताना जवळपास भरपूर आनंद होता, कारण तो मागासवर्गीय समाजातला पहिला मुलगा आहे जो फक्त शाळेच्या आवारामध्ये घुसलेला होता. तो मध्ये जाणार तोपर्यंत जे मध्ये धर्म मार्तंडांचे जे मुलं बसलेले होते त्यांनी त्यांच्या पाठी दप्तर उचलले आणि बाहेर जायला सुरुवात केली. मग मिचेल साहेबांना सुरुवातीला तर समजलं नाही, पण नंतर त्यांनी विचारलं की काय बाबांनो तुम्ही बाहेर का चाललेले? त्यावेळेस ते मुलं म्हटले, सर तो मागास समाजातला आहे म्हणे, तो जर आला इथं तर आम्हाला विटाळ होईल. मग त्यावेळेस मिचेल साहेब म्हटले, अरे पण तो बाहेर बसणार आहे, चटाईवर बसणार आहे. दुसरा मुलगा म्हटला, पण ती चटाई तर जमिनीवरच राहते ना म्हणे, मग ती जमिनीवरती तो बसला का परत विटाळ होईल आणि आम्हाला घरी जाऊन आंघोळ करावी लागेल. त्यांचं संभाषण त्या मुलाने ऐकलं आणि तो मुलगा तिथून परत गेला. परतही कधी त्याने शाळेचा दरवाजा ठोठावला नाही, त्या उंबऱ्यापर्यंत आला नाही. त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कानावर जेव्हा ही गोष्ट गेली तेव्हा महात्मा ज्योतिबा फुले म्हटले होते की ज्या रस्त्यावरून आम्ही चालतो त्या रस्त्याला आमचा विटाळ होत नाही. ज्या आकाशानं सर्वांवरती एक प्रकारे आपलं आच्छादन केलेलं आहे, छत्र निर्माण केलंय, त्या आकाशाला कोणाचा विटाळ होत नाही. ज्या नदीचं पाणी सर्वांसाठी बनलेलं आहे आणि सर्वांना पाणी देण्याचं काम ती नदी करते, त्या नदीचा कोणाला त्या नदीलाही आमचा विटाळ होत नाही. जो आमचा कुंभार मडकं बनवतो त्या मडक्यातलं पाणी सगळे लोक पितात, त्या मडक्याचा कोणाला विटाळ होत नाही. जे फुलं माळी बनवतात तेच फुलं देवाच्या चरणामध्येही लोक वाहतात, त्या म्हणजे त्या देवालाही विटाळ होत नाही, त्या फुलांनाही विटाळ होत नाही. मग माणसाला माणसाचा विटाळ का होतो. ह्याच गोष्टींची चीड बाबासाहेबांना होती की माणूस माणसांचा शत्रू कसा बनू शकतो. त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे, शूद्र पूर्वी कोण होते. यामध्ये सगळ्यात आधी इतिहासामध्ये शूद्रांचं स्थान काय होतं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. हे करत असताना स्त्रियांचं स्थान काय होतं तेही त्यांनी दाखवलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे स्त्रियांसाठी समान धोरणं होते, ज्या शिक्षा केलेल्या होत्या, त्या शिक्षा राज्यघटनेच्या रूपामध्ये आवरण म्हणून त्यांनी आपल्यासमोर उभ्या केलेल्या आहेत. शेवटी जाता जाता मी एवढं सांगेन, निष्ठा ठेवून विचारांवर वाटचाल करता, निष्ठा ठेवून विचारांवर वाटचाल करता, मंथनातून उसळून येतो कुंभ अमृताचा. मला सर्व आयोजकांनी इथे बोलवलं आणि बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते आणि माझे लांबवलेले शब्द थांबवते. धन्यवाद.